सोलापूर महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडील ड्रेनेज विभाग आता त्या दोन्ही विभागांचे अत्याधुनिकीकरण होत आहे. त्याचाच भाग म्हणून महापालिकेने नवीन 8 डिसल्टिंग मशीन खरेदी केले आहेत. या मशीनमुळे आता कर्मचाऱ्यांचे मेनहोलमध्ये उतरून धोकादायक काम टळणार आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक विभागाच्या वतीने ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत आहे. या अंतर्गतच महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागातील ड्रेनेज विभागाच्या ताफ्यात आता नवीन 8 मशीन दाखल झाल्या आहेत. यापूर्वी 2 अशा मशीन महापालिकेने खरेदी केल्या होत्या, त्या जुन्या झाल्या आहेत. त्यात आता या नवीन 8 मशीनची भर पडली आहे. त्यामुळे आता प्रत्येक झोन कार्यालयाला एक मशीन उपलब्ध होणार आहे. ड्रेनेज लाईन मेनहोलमध्ये उतरून मलबा काढणे आता सोपे झाले आहे. या एका मशीनची किंमत 11,80,000 रुपये आहे. टाटा एस गोल्ड कंपनीची ही मशीन आहे. 14 व 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून या मशीन खरेदी करण्यात आल्या आहेत. शासनाच्या JEM पोर्टलवरून या मशीन घेतल्या आहेत, अशी माहिती वाहन विभागाचे अभियंता गिरीश पुकाळे यांनी दिली. मेन होलमधील गाळ हाताच्या पंजाप्रमाणे ही मशीन उपसा करते. त्यामुळे कर्मचाऱ्याला चेंबरमध्ये उतरून धोकादायक परिस्थितीत गाळ काढण्याची गरज भासणार नाही, असेही यावेळी सांगण्यात आले.